जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, माझे प्रिय विद्यार्थी, आज लक्ष द्या. आज आपल्याकडे प्रिय मित्रांनो, हे बघा, इथला कोल्हापूरचा व्हिडिओ आलेला आहे. माझे आपले जे विद्यार्थिनी आहेत त्या विद्यार्थिनींनी सर ग्राउंड अशा अशा पद्धतीने झालेलं आहे. हा नाही व्हिडिओ पण पाठवला आहे कशा पद्धतीने, कारण की इतके विद्यार्थ्यांचे कॉल आहेत की सर कृपया करून कोल्हापूरची अपडेट द्या, नागपूरची अपडेट द्या. हो, कारण की सकाळपासून व्हिडिओ टाकलेला नाही म्हणून विद्यार्थी सारखं सर्च करतायत चॅनल की आज कोल्हापूरच्या कशा पद्धतीने विद्यार्थिनीचं ग्राउंड आलं. तुम्ही बघत असणार इकडे प्रिय मित्रांनो, लक्ष द्या. बघा, या कोल्हापूरचा ट्रॅक आहे. हा, ज्या पण प्रिय मैत्रिणी उद्याचा त्यांचा ग्राउंड आहे, हा ट्रॅक आहे. कशा पद्धतीने काय आहे सर्व इन्फॉर्मेशन देतो तुम्हाला. तुम्ही तर बघत असणार की हो, बघा ट्रॅक कसा आहे, मुली बघा किती सोडल्या आहेत, कशा पद्धतीने काय नियोजन, जे आज पळाले त्यांना कळणारच आहेत की कशा पद्धतीने काय चालू आहे. तर लक्ष द्या, कोल्हापूरची सिस्टीम कशी आहे ती तुम्हाला सांगतो माझ्या प्रिय मित्रांना. तर कोल्हापूरला सकाळी बॅच एकदम वेळेवरच घेतली म्हणे मॉर्निंगला. आणि विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, सर घड्याळ अलाउड आहे का तिथं, फिटनेस सर्टिफिकेट कधीच लागतंय, हे विद्यार्थ्यांचा खूप प्रश्न आहेत. तर प्रिय मित्रांनो, फिटनेस सर्टिफिकेट तुमच्याकडे जे असेल, वीस जानेवारीचं असेल, पंचवीस जानेवारीचं असेल, एक जानेवारी, फिटनेस सर्टिफिकेट ताण घेऊ नका, जी साईन आहे ते बिनधास्त घेऊन जा, काही प्रॉब्लेम नाही. प्रवेशपत्र किंवा हॉल तिकीट असं याच्यापैकी काहीतरी एक मागतायत, तुमच्याकडे ते आहे ते तुम्ही घेऊन जा, म्हणजे एक कळालं असेल. With I M P I M P मुद्दा एक काय की सर तिथं कोल्हापूरला आज ज्या विद्यार्थिनी बोलली, कविता म्हणून त्या विद्यार्थिनीचा मला कॉल झालाय की सर आम्हाला टाइम नाही सांगितला त्यांनी की किती मिनिटात आलो काय आलो. तुम्ही तिला विचारलं तुमचं टायमिंग काय आलं, तर मग सर टायमिंग सांगितला नाही, आम्ही पळून आलो तेव्हा त्यांना आम्हाला ते बसून ठेवलं त्यांनी आणि नंतर सांगतो बोलले, नंतर म्हणते की आमच्याकडे ते काय अजून नाहीये, तुम्हाला मेलद्वारे कळवणार आम्ही टाइम किती आला तुमचा, या अशा पद्धतीने ते बोलले. ते चुकीचं आहे, लगेच तुम्हाला वेळेवर टाइम सांगितलाच गेला पाहिजे तुम्ही बाजूला आल्यावरती, पण त्यांनी तुम्हाला टाइम सांगितलेला नाही. मग ते आता उद्या परवा ते काय करता माहिती नाही, पण हे चुकीचं आहे लगेच टाइम, कारण की नंतर मेलवर कळवण्यापेक्षा टाइम लगेच सांगायला पाहिजे होता एकदम. सर ट्रॅक कसा आहे कोल्हापूरचा, प्रिय मित्रांनो लक्ष द्या मैत्रिणी, ट्रॅक ती तिचं पळाल्यानुसार तिने सांगितलं की सर ट्रॅक जो आहे, तर लक्ष द्या तुम्हाला सांगतो दोन मिनिटं प्रिय मित्रांनो, इकडे बघा, यस तुम्हाला ट्रॅक बद्दल बोलतो, लक्ष द्या ट्रॅक बद्दल. ट्रॅकला ती बोलली की दीड किलोमीटर दीड दीडचा आहे, दीड किलोमीटर जाणे दीड किलोमीटर येणे असं तीन किलोमीटरचं आहे. सुरुवातीला चढ आहे, दीड किलोमीटरचं जे अंतर आहे चढ आहे, तर चढ असल्यामुळे आणि एक साईड पूर्ण उतार आहे म्हणे. ही अशा पद्धतीने ट्रॅक आहे, दीड जाणे दीड आहे, चढ आहे उतार आहे. तर तुम्ही बघत असणार ट्रॅक बी कशा पद्धतीने आहे. तर तुम्ही एवढंच काम करायचं, जे बी पाहिजे प्रिय मित्रांनो, उद्याचा ग्राउंड आहे एक स्टॅमिना लक्षात ठेव कशा पद्धतीने आहे की दीड चढ आहे नॉर्मल आणि उतार आहे, म्हणून तो जर जिथे चढ आहे तिथे स्टॅमिना लावून धरायचा आहे, स्टॅमिना स्टोअर करायचा आहे. म्हणजे त्यांनी उतारला फक्त पाऊल टाकायचे आणि आपल्या स्पीड द्यायचा आहे. बेस्ट एक विद्यार्थिनी होती म्हणे, बोलली ती अवघ्या नऊ ते साडेनऊ मिनिटात पोहोचली म्हणे. आणि घड्याळ अलाउड आहे, घड्याळ वापरा तुम्ही, टाइम लावा, तुम्हाला जर कळत असेल तर तिथं टाइम लावा बिंदास. नऊ मिनिटात पोहोचली म्हणे, नऊ ते साडेनऊ मिनिटातच पोहोचली म्हणे डायरेक्ट. तर ती प्लेअर होती, प्लेअर होती, ॲथलेटिक होती. मग तुम्ही म्हणा शक्य आहे का सर? हो, ती स्पोर्टची प्लेअर होती म्हणून ती, कारण की बोलली की फास्ट पळत होती म्हणे, तर ती ती नऊ साडे नऊ मिनिटातच पोहोचली असेल म्हणे, ती प्लेअर होती. तर असू असू शकणार एक दोन या पद्धतीने मार्क ह्याच पद्धतीने येत आहेत, साठ सत्तर सत्तर किरकोळ याच पद्धतीने स्कोर येईल. काही टाइम लावलेले तर तर घाबरू नका प्रिय मित्रांनो. जे पण विद्यार्थी ग्राउंड आहे त्यांनी फक्त एकदा व्यवस्थित समजून घ्यायचंय कशा पद्धतीने चालू आहे बघा. मग आता लक्ष द्या, नागपूर बद्दल बोला सर. नागपूरला डॉक्युमेंटच्या वेळेस बी प्रॉब्लेम दिला त्यांनी आणि आता ग्राउंडच्या वेळेस पण प्रॉब्लेम देऊन राहिले ते लोक. वेळेवर घेतच नाही, टायमिंग दिला सात वाजता, घेतायत दहा वाजता. हे भरपूर विद्यार्थी नाराज आहेत. पण प्रिय मित्रांनो, याला आपण काही करू शकत नाही. शेवटी आपल्या नशिबाचं किंवा काय, काही ठिकाणी एकदम बेस्ट झालं, काही ठिकाणी असं होतंय. विथ अजून काही जण आहे तिथं शहापूरला जिथं ट्रॅक आहे ना, अडीच किलोमीटरवरती त्यांनी स्कॅनर बसवलेले, कृपया करून ते स्कॅन मधून पळत या, साईडतून बाहेरतून पळत येऊ नका, नाही तुमचा अडीच किलोमीटर पासूनच टाइम पकडला जाईल. हे पण आहे व्यवस्थित तिथं तुम्ही स्कॅनर व्यवस्थित माहिती ती सूचना देत आहे त्या पद्धतीने तुम्ही ते फॉलो करा. विथ उद्या ठाण्याचं ग्राउंड आहे मुलींचं, उद्याचं पण मुलींचं ठाण्याचं ग्राउंड आहे, सर्व अपडेट देईल आपल्या विद्यार्थ्यांनी. मी पण परवा जाण्याचा प्रयत्न करेल, परवा जर माझ्याकडनं जाण्याचा प्रयत्न लेक्चर असल्यामुळे माझा प्र-, जाता येत नाही, पण मी प्रयत्न करेल माझ्या विद्यार्थिनीसाठी की ते जाऊन काय कशा पद्धतीने सत्य परिस्थिती, राहायची व्यवस्था काय आहे, ठाण्याला राहायची व्यवस्था नाही म्हणे सांगतायत, म्हणून तुम्ही कृपया करून जाताना व्यवस्थित मॅनेजमेंट करूनच जा आणि फिटनेस सर्टिफिकेटचा ताण घेऊ नका. कोल्हापूरला घड्याळ अलाउड आहे, तुम्ही घड्याळ वापरा जेणेकरून तुम्हाला पळताना हे होईल. नागपूरचं पण मार्क मला आतापर्यंत विद्यार्थी एकशे बहात्तरचा माझाच विद्यार्थी आहे, एकशे सत्तर टोटलवाला विद्यार्थी भेटला. अजून काही विद्यार्थी असतील नागपूरला ज्यांनी ग्राउंड दिलेलं आहे त्यांनी कमेंटमध्ये मार्क टाका मित्रांनो, कमेंटमध्ये मार्क. जे आज कोल्हापूरला ग्राउंड देऊन आले त्या विद्यार्थ्यांनी बी कमेंटमध्ये मार्क टाका. जेवढेही माझे विद्यार्थी असतील सत्य मार्क टाकायचं, तू फेकायचं फेक काम करूच नको दादा.
फेक चुकीचे मार्क टाकशील तर विचार कर, कारण की लागलेस टाकू नको लागलेस, पण सत्य मार्क टाक. तुला ग्राउंड किती मार्काचं आलं, प्रत्येकाने कमेंटमध्ये मार्क टाकायचे जेणेकरून एक अंदाज येईल कशा पद्धतीने ग्राउंड चालू आहे. कारण की काही प्रिय मित्रांना तिथेपर्यंत पोहोचता येत नाही, म्हणून प्रत्येकाने ते मार्क टाका. नागपूरवाल्यांनी टाका, कोल्हापूरच्या आज विद्यार्थ्यांनी त्यांनी मार्क टाका, कशा पद्धतीने मार्क आलेले आहेत ते आपल्याला तुम्ही कमेंटमध्ये टाका, जेणेकरून त्याला आहे. विथ अजून हेवी कमेंट करायचे आहेत, कारण की आपला व्हिडिओ, आपलं जे चॅनल आहे, कारण तुमच्या प्रेममुळे आणि माझ्या कष्टामुळे आपण महाराष्ट्रात एक नंबरला आहे, सर्वात जास्त आपल्या व्हिडिओला रिस्पॉन्स आहे, कारण का इथे सत्य माहिती भेटते. म्हणून आपल्या कमेंटमध्ये प्रत्येकाने ठाण्याची राहण्याची सोय कशी आहे ते व्यवस्थित सांगायचं मुलींनी कमेंटमध्ये, हो अशा अशा कोल्हापूरची सोय कशी आहे कशा पद्धती ते बी कमेंटमध्ये टाका, कारण की आपले प्रिय मित्र कमेंट वाचतात जेणेकरून तिथून मार्ग निघेल. विथ नागपूरचं बी कमेंटमध्ये टाका, सर कशा पद्धतीने तिथे राहायची सोय काय, कमेंट वाचून विद्यार्थ्यांना एक मार्ग भेटतो की एक आधार भेटतो की अशा अशा पद्धतीने चालू आहे. म्हणून प्रिय मित्रांनो, मी उद्या या अशा पद्धतीने कोल्हापूरचं होतं, विद्यार्थ्यांचा बी सांगेल, नागपूरचं बी आहे, ॲव्हरेज हे चालू आहे साठ पन्नास साठ. नागपूरला ग्राउंड जास्त निघत नाहीये, टेन्शन घेऊ नका विद्यार्थ्यांचं, कारण तिकडचं टेम्परेचर जास्त आहे आणि कोल्हापूरला ट्रॅक चांगला असल्यामुळे स्कोअर चांगला येईल मुलींचा ग्राउंडचा, विद्यार्थ्यांचा बी ग्राउंडचा मी अपडेट देणारच आहे. म्हणून कमेंट करा, कमेंटनुसार खूप कळतं की कशा पद्धतीने, आणि प्रत्येकाने कमेंट करायचीच आहे जिथं तो पोहोचला आहे. आणि आपल्या ज्या प्रिय फॅमिलीतले मेंबर आहेत त्या फॅमिलीतल्या मेंबरला सहकार्य करायचं आहे की जेणेकरून तिथवर तो पोहोचेल. अजून काही डाऊट असतील तुम्ही कमेंटमध्ये टाका, नक्कीच माझे प्रिय मित्रांना ते मी मदत करेल आणि व्हिडिओ बनवून अपडेट देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय हिंद.